मी त्यांना फोन करतो मला एक बंधू नाही मी पण बंधू आहे आणि थांबतील म्हणजे राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत माझे जवळचे सहकारी मी सत्तेत असलो नसलो तरी सुद्धा माझ्यावर राहिलेले उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई आता दहा मिनटापूर्वी अर्ध्या तासापूर्वी नामदार केसरकर साहेब गेले ते केसरकर साहेब सगळ्यात मोठं कृषी प्रदर्शनात माझे सगळ्यात महत्वाचं आहे की काय घेऊन जायला लोकांनी तर आपण राहीबाई कोपरे या देशातल्या बीचा जन्मदाते त्यांना पद पद्मश्री पदवी दिले आहेत त्या पद्मश्री कोपरे मॅडम तानाजी पाटील वंडोपंत आता माझ्या अगोदर बोललेला आक्रमक मचेंद्र सट्टे शेतकरी सेनेचे धनंजय जाधव योगेश जानकर खास करून उपस्थित असलेले प्राथमिक शिक्षक संघाचे नेते राज्याचे ते संभाजीराव थोरात कृष्ण तान्णा नंदकुमार पाटील अर्जुन पाटील मोहन ना, नाना मोहन नाना तानाजी पाटील अमोल बाबर सुहास बाबर खरं बघायला गेलं तर मी थोडं बारावून गेलो भारावून गेले म्हणजे माझ्या माझ्यावर जे संकट आलं त्याच्यावरून मी भारावून गेलेलं नाही पण जे मी राजकारणात आल्यानंतर मला दुष्काळी भागाचे ते सगळे कष्ट बघितल्यानंतर आज लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितल्यानंतर मी बारून गेलो साहेब आज मी पाच मिनिट फक्त त्या प्रदर्शनाच्या दृष्टीने बोलतो किती प्रगती होती पाणी आल्यानंतर आमच्या गावामधन संक्रांतीला ऊस आणायला कराड तालुक्यात जायला आता उदाहरण म्हणून जाऊ विट्या विट्याच्या हद्दीत एक उपनगर आहे गांधीनगर म्हणून त्या गांधीनगर मध्ये पृथ्वीची निर्मिती झाल्यापासून एक उसाचा सुद्धा कांड लागले आणि त्या गांधीनगर मध्ये आज दहा ते बारा कोटी उसाद दिले प्रगती काय असती तुम्हाला वेळ नाही कोणा जे वेळेला पुढच्या वर्षी कृषी प्रदर्शन भरवू त्यावेळेला तुम्हाला शेतीचा नाद आस्वादन नसो मी तुम्हाला काच बोलवेन आणि माग सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर सहाशे ते सातशे खेलार जनावर आहे एवढी देखिणी आहेत कोण पंचवीस लाख किंमत सांगतोय कोण चाळीस लाख किंमत सांगतोय असे खेलार जनावर आहे तुम्ही ते सगळे स्टार बघितले शेतकऱ्यांनी पिकवलेलं सगळं त्यात ठेवलेलं दुसरं वैशिष्ट्य सांगतो या मतदारसंघाच सांग पूर्वीच्या काळी या मतदारसंघ दुष्काळी असताना आमचे लोक गिरणी कामगार म्हणून मुंबईला जायचे आणि गोधीत हमाली करायची यांत्रिकरण झालं बुदी बंद पडली एका संपान गिरण्या बंद पडल्या पण आमचे माणसं सामर्थ्यवान जिद्दीची त्याने सोन्या चांदीचा व्यवसाय निवडला साहेब तुम्हाला सांगायला हरकत नाही सोन्या चांदीचा व्यवसाय असा अचानक आला नाही सुरवातीच्या काळात काही विशिष्ट समाजाचे सोन्याचा दुकान असायचे सोनं गाळायसाठी त्यावेळेला काही यंत्रणा नव्हती कोळसा दगडी फोडायला लागायचा आणि ते, ते ला मुशीवर काम करायला लागायचं हे आमची तगडी माणसं त्यामुळं त्यांना ते, ते काम देण्यात आलं विश्वास बसला आणि त्यांनी त्यांच्याकडे सुख केलं आज देशामधल्या दे कुठल्याही भागात शंभूराजेने बघितले उदय सामंत साहेबांनी बघितले मुख्यमंत्री जवळ केंद्राला प्रत्येक देशातल्या दे प्रत्येक भागामध्ये माझ्या मतदारसंघाची माणसं आहेत आता दुबईला सात दुकान निघाले साऊथ आफ्रिकेला पाच दुकान निघाले आवाज मानदेशाचा मानदेशातील प्रत्येकाचा मानदेश देश प्राईम सबस्क्राइब करा आणि अपडेट रहा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन सब बटन दाबा धन्यवाद